2 महिन्यांच्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी या नर्सने जे केलं ते खरंच शब्दांच्या पलीकडचं आहे. हिमाचल प्रदेशच्या मंडी जिल्ह्यातल्या टिक्कर गावातील कमलादेवी पेशाने नर्स. शुक्रवारी नेहमीप्रमाणे कमलादेवी सुधरगावच्या सार्वजनिक आरोग्य केंद्रात जात होत्या. त्यावेळी त्यांना फोन आला, गावातल्या 2 महिन्यांच्या बाळाला अर्जंट लाईफ सेव्हिंग इंजेक्शनची गरज असल्याचा. पण परिस्थिती कठीण होती. तुम्ही ऐकलंच असेल की मागच्या काही दिवसांपासून हिमाचलमध्ये आणि स्पेशली मंडीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय ते. या मुसळधार पावसामुळे चौहार घाटी गावचा फुटब्रिज तुटलेला आणि गावी जायचं असेल तर 4 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागलं असतं. पण कमलादेवी यांच्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण बाळाचा जीव धोक्यात होता. तेव्हा कमलादेवी यांनी धाडसी निर्णय घेतला. स्वतःचा जीव धोक्यात घालून कमलादेवींनी नाल्याच्या जोरदार पाण्याच्या प्रवाहातून दगडांवर उड्या मारत रस्ता पार केला आणि बाळाला वाचवण्यासाठीचं इंजेक्शन घेऊन त्या गावात पोहोचल्या. दरम्यान या घटनेचा व्हिडिओही व्हायरल झाला. त्यावेळी कमलादेवींसाठी तो प्रवाह मोठा नव्हता, मोठी वाटली ती त्यांना त्यांची जबाबदारी, जी कमलादेवींनी पूर्ण केली आणि 2 महिन्यांच्या बाळाचा जीव वाचला.